भवानी जिंदाबाद जिंदाबाद. श्रीमान बाळासाहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? जिंदाबाद जिंदाबाद. सम्राट शिवसेना श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी.
आज धाराशिव शहरामध्ये हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करून तसेच हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी अभिवादन करण्यात आलं. शिवसेनेने ज्या ज्येष्ठ शिवसैनिकांनी या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं रोपटं लावलं, अशा सर्व शिवसैनिकाच्या हातून या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करण्यात आलं आणि मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली.
शिवसैनिकांना काय आव्हान असेल आता?
शिवसैनिकाला माझी नम्र विनंती आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये या धाराशिव जिल्ह्यामध्ये हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्व स्थानिक स्वराज संस्थेमध्ये शिवसेनेचा भगवा फडकावा.
शिवसेनेमध्ये दोन गट झाले.